नमस्कार, मी प्राध्यापक विजय पोहनेरकर आज आपल्यासाठी एक विडंबन सादर करतोय. हल्ली आपल्याला काय दिसतंय, म्हणजे सर्वच ठिकाणी नाही, काही ठिकाणी स्वयंपाकाचा थोडा कंटाळा दिसतो. अशा आशयातून तयार झालेलं हे विडंबन आहे. नक्कीच आपल्याला आवडेल. त्या चालीमध्ये गेयता असलेलं. कंटाळा आला नको वरण भाकरी, बाहेर जाऊ Chal Khau Paani Puri. कंटाळा आला नको वरण भाकरी, बाहेर जाऊ Chal Khau Paani Puri. रोज रोज स्वयंपाक नको वाटतो, उंडा तिंबून पोळ्या लाटून हात दुखतो. रोज रोज स्वयंपाक नको वाटतो, उंडा तिंबून पोळ्या लाटून हात दुखतो. पावभाजी आठवून मोर नाचतो, विनविते तुला आज मी खरोखरी, कंटाळा आला नको वरण भाकरी, कंटाळा आला नको वरण भाकरी. सांगा असे हत्ती घोडे काय मागितले, सँडविच आणि बर्गर शिवाय काय घेतले. सांगा असे हत्ती घोडे काय मागितले, सँडविच आणि बर्गर शिवाय काय घेतले. ज्याला त्याला सांगतात लाड पुरविले, मीच म्हणून टिकले इथं, मीच म्हणून टिकले इथं किती बेजारी. कंटाळा आला नको वरण भाकरी, कंटाळा आला नको वरण भाकरी. त्या तिथे, त्या तिथे चौकात गाडा लागला, बघा बघा सारा गाव कसा लोटला. त्या तिथे, त्या तिथे चौकात गाडा लागला, बघा बघा सारा गाव कसा लोटला. तो पहा, तो पहा, तो पहा कांदा त्याने कसा कापला. हाय, पुन्हा पुन्हा त्याच त्या नको किरकिरी, कंटाळा आला नको वरण भाकरी, कंटाळा आला नको वरण भाकरी, बाहेर जाऊ Chal Khau Paani Puri, बाहेर जाऊ Chal Khau Paani Puri. धन्यवाद. ऐकलीत ना कविता? माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.